Nandgaon Khandeshwar तालुक्यात नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचे बांधकाम सुरू आहे. रस्त्याच्या बांधकामासाठी NCC कंपनीच्या वतीने मोठ्या प्रमाणात मजुरांचा वापर करीत आहे. मजुरांना राहण्यासाठी रस्त्यालगत असलेल्या गावात किंवा कंपनीच्या ठरवलेल्या नियोजित जागेवर व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र मजुरांना कुठलेही जीवनावश्यक वस्तूची आवश्यकता असली की ते रस्त्यालगत असलेल्या गावात प्रवेश करतात. मात्र कोरोनाच्या अशा कठीण काळात प्रत्येक गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यातच हे मजूर बाहेर गावावरून ये जा करीत असल्याने सालोड गावात मोठ्या प्रमाणात लोक भयभीत झाले आहे, ज्याने मजूर वर्गात व गावात कोरोनाच्या रुग्णात वाढ झाली. कंपनीच्या कामगारांमुळे गावाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने NCC कंपनीचे DGM Reddy यांनी तालुका शासकीय स्तरावरून कोरोना तपासणी करून घेण्यासाठी मान्यता मिळवून पापड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मदतीने आपल्या कंपनीच्या कामगारांची RTPCR तपासणी करून घेतली. या तपासणी शिबिरात कामगारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत 140 ते 150 लोकांचे स्वॅब घेण्यात आले. यावेळी डॉक्टर DS Murade, वैद्यकीय अधिकारी, पापड प्राथमिक आरोग्य केंद्र, रेश्मा शहा, सामुदायिक आरोग्य अधिकारी, SS Admane, आरोग्य सहाय्यक, जया पारवे, आरोग्य सेविका, सुमित्रा शेलोकर, आरोग्य सेविका, सायली धवस, प्रणिता जिमटे, लॅब टेक्निशियन, शालिनी ठाकरे, आशा स्वयंसेविका सालोड, उज्ज्वला सावदे, आशा स्वयंसेविका, शुभम ढोके, डाटा ऑपरेटर, गणेश ठाकरे, वाहन चालक, पत्रकार अंकुश निमनेकर, रोशना ढगे, सरपंच सालोड, महाजन तलाठी सालोड यांनी कोरोना तपासणी शिबिर संपन्न करण्यासाठी अधिक परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडेसह umesh चव्हाण, Vidarbha News, नांदगाव खंडेश्वर.